आता नवीन डाव सुरू केला त्यांनी, बोर्ड काढणे. बरं, आता काढले, पोलीस काढते बरं का बोर्ड. तुम्हाला सांगतो, पोलिसाला दोष देऊ नका, त्यांना काढ म्हणतात म्हणून ते काढते. मी एका जागेवर पी एस आयला फोन केला आणि म्हणलं तुम्ही बोर्ड कम काढायला लागले? ते म्हणले वरून. म्हणलं वर तरी किती ठेवा, मग थोडा वर सरकवलं मीच आणि वर फोन लावला, म्हणलं तुम्ही कमून आदेश दिले? ते म्हणले वरून ये. मग आणखी थोडा वर सरकवलं, म्हणलं ही मिस्टेक काय चालली बोर्ड काढायची? तेव्हा मी म्हणलं वरून ये. मग कमिशनरला फोन लावला, ते म्हणले आणखीन वर ये. मग मी बी आणखीन वर सरकवलं, मी वर सरकायला घाबरत नाही. थेट गृहमंत्र्यापाशी लफडं गेले, इथं तिथं नाही. म्हणलं असं आहे का? तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? पूर्वी आपल्या घरात जर एखादा लेकरू जन्मलं त्याचा पाचव्या दिवशी नाव ठेवायचे आणि नाव ठेवायचे आत्या, कान फुकीन आणि मग त्याचं नाव कानात ठेवीन. सध्या देवेंद्र फडणवीस साहेब त्याच भूमिकेत आहे. आत्यावानी पोलिसाच्या काना फुकीत आहे, कर गुन्हा दाखल, कर गुन्हा दाखल. आत्याच्या भूमिकेत साहेब सध्या. त्यांच्या पोटातले नळ इतके फुगलेत मराठा द्वेषानं टम झाले. आत्या कानात बोलती आणि आमचं काय होईल? काढले बोर्ड काढा. मी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यात सांगून टाकलं, बोर्ड फक्त आपण नाही काढायचं, पोलिसांना म्हणा तुम्ही तुमचा काढून घ्या, म्हणजे गृहमंत्र्यावर येते पोलिस बी काढून येतात कानाकन, ते बी ढिले पडानात काढून नाही म्हणल्यापासून. बरं, आता नेले ना, आता आमचे होते चलो मुंबई. आता समजा तुमचे उद्याच्याला बोर्ड लागले सभेचे, चलो सोलापूर, चलो बार्शी, तुम्ही कुठं लावणार? आमच्याच गावात ना. तू कुठं लावणार आहे आता? आमच्या गावात. पोलिसांना फोन करायचा आणि म्हणायचे काढून न्या. ते नाही नेला तर आपण बी काही म्हणायचं नाही, फाडा फेडायचं नाही, आपण गप्प बसायचं. आता आपण दुसरी मोहीम सुरू केली, ते लगेच सांगून टाकतो वैरागमधून आणि सगळ्या राज्यासाठी सांगतो लगेच, सगळ्या राज्याने सुरू करा उद्यापासून.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.